नाही नाही, ए, ब- बंद करा काही.
नाही नाही पोलीस स्टेशन.
नाही नाही. पोलीस स्टेशन नाही तुम्ही.
काहीच विषय नाही.
आम्ही आम्हाला येस.
गुन्हा दाखल करून टाका आमचा. काही विषय नाही. जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी, अं, उपायुक्त तथा सदस्य, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती ह्या कार्यालयात <clears throat> मी आलेलो आहे. अं, मनसे मार्फत तेवीस पाच दोन हजार पंचवीस ला यांना निवेदन दिलेलं होतं आणि इथे एक एसी होता ह्या कार्यालयात. त्याच्यानंतर त्यांनी मला तीस जूनला एक पत्र दिले होते की संदर्भात एसी काढायचा कसा, असं आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला मार्गदर्शन मागवलेले. ती मार्गदर्शनाची प्रत ही आहे. त्याच्यानंतर अं, कार्यालयाकडून मार्गदर्शन आलं नाही, विभागीय आयुक्त साहेबांचं पत्र आलेले. या पत्रात सगळं सर्व जिल्हाधिकारी, सर्व पोलीस अधीक्षक यांना एसी काढून टाकण्याबाबत असं हे पत्र आहे. आता एसी तर निघालेला आहे, पण एसी हा जो आहे हा ऑफिशियल खर्चातून खर्च केलेला आहे एसीला का कसं, का कोणी वैयक्तिक आणून बसवलेला आहे? आणि दुसरा विषय असा आहे की इतक्या दिवसाच्या लाईट बिलाचं कसं? चला असो, अं, साहेब थोडे नाराज आहेत आपल्याला त्यांच्या एसी निघाल्यामुळं. अं, तरी मनसेच्या आंदोलनाला इथं यश मिळालेलं आहे असं बोलायला मला वावगं ठरणार नाही. चालेल, जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्हा जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालयातली एसी निघालेला आहे. हे परभणीतलं तिसरं कार्यालय मनसेच्या आंदोलनामुळे एसी काढणार. चालेल, जय महाराष्ट्र.